नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीचे कुरकुरीत असे वडे बनवणार आहोत. हे मुगाच्या डाळीचे वडे अतिशय स्वादिष्ट लागतात, कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट तयार होतात. टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी किंवा चिंच खजूरच्या चटणीसोबत अप्रतिम लागते. चला तर आपण बघूया मुगाच्या डाळीचे कुरकुरीत क्रिस्पी वडे. सर्वप्रथम बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घ्यायचे आहेत एक वाटी मुगाची डाळ. मी या ठिकाणी जी दुकानात मिळते पॉलिशची डाळ ती घेतली आहे, त्याऐवजी तुम्ही जी साल असलेली डाळ येते मुगाची तीसुद्धा घेऊ शकतात. दोन पाण्याने ही मुगाची डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाल्यावर पाणी काढून टाकायचं आहे आणि आता भिजण्यासाठी म्हणून यात आपण पाणी ॲड करायचं आहे. तर डाळीच्यावरती पाणी राहील एवढ्या पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचे. तर साधारण पाच तास आपल्याला याला भिजत ठेवायचे आहे. पाच तास भिजवल्यानंतर ही मुगाची डाळ ही अतिशय छान अशी फुलली आहे. एका टोपलीमध्ये त्याचं सर्व पाणी ड्रेन करून घ्यायचं आहे, सगळं निथळून घ्यायचं आहे पाणी. अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे डाळीमध्ये. वड्यांसाठी एक आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी अर्धा चमचा घातला आहे ओवा, एक चमच्यावर घ्यायचे आहेत जिरे, एक चमचा घ्यायचे आहे धणे आणि अर्धा चमचा सोफ घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण जाडसरच कुटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये करते आहेत, मिक्सरमध्ये जरी केले तरी चालेल, पण ह्याला जास्त बारीक करायचं नाही आहे. पद्धतीने डाळ पण व्यवस्थित आपली ड्रेन झालेली आहे, निथळलं आहे सर्व पाणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून ही डाळ आपल्याला फाईन अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही बाजूला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता पुन्हा दुसऱ्या बॅचमध्ये मी ही डाळ दळून घेते. भिजवलेल्या या डाळीपैकी आपल्याला सत्तर टक्के डाळ ही वाटून घ्यायची आहे आणि ही राहिलेली तीस टक्के डाळ मात्र सबत साबूत ठेवायची आहे. हिला मात्र दळायचं नाही आहे. डाळ दळत असतानाच त्यामध्ये घालायचे आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडे आल्याचे तुकडे, अगदी थोडा घालायचा आहे लसूण आणि असं छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. डाळ व्यवस्थित भिजलेली असते त्यामुळे यात पाणी ॲड करायची गरज पडत नाही. छान बारीक वाटण होतं याचं. आणि हे या बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे.
आणि जी साबूत आपण डाळ ठेवली होती, अख्खी डाळ जी ठेवली होती न दळता, तीसुद्धा आता यावरून ॲड करून घ्यायची. त्यानंतर ॲड करायची आहेत एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, धने जिरे ओवा आणि सोप याची जी आपण भरड करून घेतली होती ती घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. एक मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. एक मोठा चमचा भरून ॲड करायचे आहे तांदळाचे पीठ आणि एक वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. चवीपुरतं ॲड करायचं आहे मीठ. हलक्या हाताने हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर मी यात घातलं आहे बारीक चिरलेला पालक. पालकाऐवजी जर तुमच्याकडे मेथी असेल तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा आणखीनही काही भाज्या जसं पत्ताकोबी, गाजर ग्रेट करून तुम्ही यात वापरू शकता. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वड्याचं पीठ रेडी आहे. आता आपण तळण्यासाठी तेल कढईमध्ये तापायला ठेवणार आहोत. तर ह्या ठिकाणी मीडियम गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे कढईत. वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक पोळपाट घेतला आणि त्यावर एक प्लास्टिकचं सीट घेतलं आहे. पाण्याच्या हात या प्लास्टिकच्या सीटला लावायचा आणि पाण्याच्या हातानेच ह्या वड्याच्या मिश्रणाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि ह्या प्लास्टिकच्या कागदावर थापून घ्यायचा आहे. छान गोलसर अशा शेपमध्ये मी पातळ असा वडा थापून घेते. पाण्याचा हात लावल्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. छान असं पातळ वडा थापून झाला आहे आणि आता याला अशा पद्धतीने अलगदच हाताने काढून लगेचच तळायला कढईमध्ये सोडायचं आहे. सुरुवातीला मीडियम फ्लेमवर तेल तापल्यानंतर वडा टाकल्यावर गॅसची फ्लेम स्लो करायची आहेत आणि स्लो फ्लेमवर हे वडे खरपूस असे तळून घ्यायचे. याच मिश्रणाचा जर तुम्हाला वड्याचा शेप द्यायचा नसेल तर तुम्ही याचे पकोडेसुद्धा बनवू शकतात. अतिशय मोठ्या अशा फ्लेमवर तुम्ही तळू नका, त्यामुळे काय होईल की वरवर फक्त कलर चेंज होईल आणि आतमध्ये ते कच्चे राहतील. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना नक्की आवडतील हे मुगाच्या डाळीचे वडे. अतिशय स्वादिष्ट आणि कुरकुरीत बनतात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. छान खरपूस असे ब्राऊन रंगावर हे मी तळून घेत आहे. तर्रीसोबत किंवा कढीसोबतही हे मुगाच्या डाळीचे वडे भन्नाट लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.